आता एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातली. गेल्या काही दिवसांपासून पावसानं उघडीप दिली होती, यामुळे उन्हाचा चटका आणि उकाडा वाढला होता. मात्र मागील 24 तासांपासून काही जिल्ह्यांमध्ये पावसानं हजेरी लावल्यानं वातावरणात गारवा पसरलाय. पाहुयात 24 तासात पश्चिम महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यात हवामानाची काय स्थिती असेल. पण त्याआधी तुम्ही जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुणे जिल्ह्यात सर्वच भागात पावसानं उघडीप घेतली आहे. मागील 24 तासात पुणे जिल्ह्यातील शिवाजीनगर परिसरात 0 मिलीमीटर पाऊस नोंदवण्यात आला. यावेळी कमाल तापमानाचा पारा 28.5 अंश सेल्सिअस होता. पुढील 24 तासात संपूर्ण पुणे जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. कमाल तापमान 29 तर किमान तापमान 22 अंश सेल्सिअस इतकं असेल. हलक्या पावसासह आकाश साधारणपणे ढगाळ राहील. विजांच्या कडकडाटाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा येलो अलर्ट हवामान विभागानं जारी केलाय. सातारा जिल्ह्यात मागील 24 तासात 20 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पुढील 24 तासात साताऱ्यातील कमाल तापमान 20.3 अंश सेल्सिअस राहिलेलं आहे. पुढील 24 तासांसाठी सातारा जिल्ह्यात सतर्कतेचा येलो अलर्ट भारतीय हवामान विभागाने दिलाय. यावेळी ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात जोरदार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यात मागील 24 तासात 1 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. यावेळी कमाल तापमान 27.9 अंश सेल्सिअस राहील. पुढील 24 तासात कमाल तापमान 29 अंशावरती असेल. कोल्हापूर जिल्ह्यात देखील गडगडाटी वादळासह मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यावेळी 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगवान वारे असेल. पुढील 4 दिवस कोल्हापूर जिल्हा सतर्कतेचा येलो अलर्ट IMD जारी केलेला आहे. सोलापूर जिल्ह्यात मागील 24 तासात 10.7 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तसंच 30.8 अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली आहे. पुढील 24 तासात कमाल तापमान 31 अंशावरती असेल. तसंच पुढील 24 तासात सोलापूर जिल्ह्यात गडगडाटी वादळासह मध्यम पावसाची शक्यता असल्यानं सतर्कतेचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात पावसाच्या उघडीपीसह तापमानात चढ उतार सुरू आहेत. उर्वरित राज्यात ढगाळ आकाश राहण्याचा तसंच तुरळक ठिकाणी विजांसह हलक्या सरींचा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाला पुन्हा सुरुवात झाली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा असल्यानं नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी. दरम्यान या ठिकाणची ही दृश्य तुम्ही पाहू शकता. पंढरपूरमध्ये पावसानं आपली चांगली दमदार हजेरी लावल्याचं पाहायला मिळतंय. विजांच्या कडकडाटात आणि ढगांच्या गडगडाटात या ठिकाणी पंढरपूरमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. सलग दुसऱ्या दिवशी पंढरपूरमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. गोंदिया जिल्ह्यात आठवडाभराच्या विश्रांतीनंतर आज अखेर पावसानं दमदार हजेरी लावली आहे. विजांच्या कडकडाटासह सुरू झालेल्या या मुसळधार पावसामुळे उन्हाळ्यामुळे त्रस्त असलेल्या नागरिकांना दिलासा मिळालेला आहे. तर दुसरीकडे या पावसाचा सर्वाधिक फायदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार असून शेतात लागवड करण्यात आलेल्या धान पिकाला याचा फायदा होणार आहे.